ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Yamuna स्त्री सन्मान पुरस्कार सोहळा संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
स्वर्गीय यमुनाबाई तुकाराम घरत यांच्या स्मरणार्थ यमुना स्त्री सन्मान पुरस्कार घेण्यात आला. सन्माननीय महेंद्र शेठ घरत यांच्या निवासस्थानी स्त्रियांचा सन्मान सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित लोकनेते म्हणून ओळखले जाणारे सन्माननीय श्री रामशेठ ठाकूर व सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी व तसेच दिग्गज लोकांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमामध्ये स्त्रियांचा मोठा सन्मान करण्यात आला. स्त्रियांनी पुढे जावं अशा भावनेने महेंद्र शेठ घरत व रामशेठ ठाकूर यांनी स्त्रियांबद्दल चांगली माहितीही दिली. काही स्त्रिया घाबरतात बोलताना, तर काहींना बोलता येत नाही, परंतु आता तसं राहिलं नाही. पुरुषांच्या बरोबरही स्त्री आज खांद्याला खांदा लावून तेवढेच काम करत आहे व तेवढ्याच गतीने ती पुढे जात आहे, असं लोकनेते सन्माननीय श्री रामशेठ ठाकूर व महेंद्र शेठ घरत यांनी त्यांच्या वाणीतून बोलताना सांगितलं. स्त्रियांचा सन्मान हा झालाच पाहिजे.
कुलकर्णी श्री गणेशाला वंदन करून पुष्पांजली त्यांच्या चरणांवरती समर्पित करतायत. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची लेक तथा राजमाता जिजाऊंची लेक पुष्पांजली वाहत आहेत आणि पहिला दिवा रामशेठ ठाकूर साहेब यांच्या पवित्र शुभ हस्ते आईंच्या स्मृतीचा गंध खरं तर दरवळत राहावा याच्यासाठी आजचा हा पहिला दिवा सन्माननीय रामशेठ ठाकूर यांच्या पवित्र शुभ हस्ते. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद आपल्या सर्वांकडून अपेक्षित आहे. दुसरा दिवा स्त्री शक्तीच्या गौरवशाली खरं तर कर्तृत्वाचा मृणाल कुलकर्णी यांच्या पवित्र शुभ हस्ते. शुभांगीताई यांना विनंती असेल की तिसरा दिवा आपल्या पवित्र शुभ हस्ते. सोनालीताई, शुभांगीताई, मयुरेश दादा, चला. तदनंतर अतुल पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते, दाचा कडू यांच्या पवित्र शुभ हस्ते चौथा रघुनाथ शेठ घरत, राजा पडते यांच्या
पात्र समजलात याबद्दल मी महेंद्रजी आपली आणि वहिनीची खूप मनापासून आभारी आहे. ज्यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला त्यांचे शब्द मी आता ऐकत होते. इतके प्रोत्साहित करणारे शब्द, इतकं आदरणीय वाटणारं व्यक्तिमत्व यांच्या हातून माझा सत्कार झाला, ही माझ्यासाठी फार मोलाची गोष्ट आहे. खूप मनापासून धन्यवाद. मी स्वामी नावाच्या मालिकेतून कामाला माझ्या सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये एक फार सुंदर काव्य होतं. ते काव्य असं होतं, ते खरं तर तुम्हा दोघांनाही लागू आहे म्हणून आज मला त्याची विशेषत्वाने आठवण झाली. त्याच्यात म्हणतात की खरा राजा कोण आहे, खरा पिता कोण असतो, तर जो जनतेचे रक्षण करतो.
पालन करतो धारण करतो. जो जनतेचे रक्षण करतो, पालन करतो, धारण करतो म्हणजे सांभाळ करतो, तोच पिता साक्षात मानावा, त्यालाच आपला पिता मानावा. जन्म देई तो निमित्त केवळ. जो जन्मदाता असतो तो जन्म देतो, पण त्याच्या पुढे जो आपला सांभाळ करतो, जो पुढे आपल्याला प्रोत्साहन देतो, जो पुढे आपल्या पाठीवर हात ठेवतो आणि जो पुढे आपला हात धरून आपल्याला चालवत राहतो, तो खरा पिता असतो. आणि असे दोन पिता आज, एक सिनियर पिता आणि एक ज्युनियर पिता मला इथे दिसत आहेत. मला खूप आनंद होतो आहे तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत हा सन्मान.
प्रत्यक्ष महेंद्र घरतांच्याबद्दल बोलावं लागेल. आयोजक ते आहेत, ते सुद्धा सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण म्हटलं त्याप्रमाणे खडीच्या दगडांच्या रस्त्यावरून चालत होते, येत होते, जात होते. आणि त्याच्यानंतर एक हुरूप, त्यांच्या अंगातली जी शक्ती आहे ती अफाट शक्ती आहे. काही लोकांनाच ही शक्ती मिळत असते. आपण म्हणतो ना, देव दैवी शक्ती ज्याला म्हणतात त्याला ती असते. त्याचं कारण आहे, माणूस जर निष्पाप असला तर ही शक्ती मिळत असते. मनात जर काही पाप नसलं, मनात जर दुसऱ्याबद्दल वाईट चित्र, पाप म्हणजे काय, दुसऱ्याबद्दल चांगलं विचार करत केले, दुसऱ्याबद्दल वाईट काय नाही केलं तर त्याला निष्पाप म्हणतात. खरं माझं जे धोरण आहे तेच धोरण त्यांनी सांगितलं की पक्ष बाजूला ठेवायचा, सामाजिक कामामध्ये सर्व पक्षांनी एकत्र यायचं. गावामध्ये असो, तालुक्यात असो, जिल्ह्यात असो, समाजात असो. आपला आता समाज बहुजन समाज आहे, आगरी नुसता उल्लेख करून चालणार नाही, OBC करून चालणार नाही, SC ST OBC. पण याच्यावरून आपण ज्याला म्हणूया की अगदी जे याच्यात नसतील मोडत तेही सुद्धा शेवटी समाजाचा एक घटकच आहे, गावचा घटक आहे, देशाचा घटक आहे. त्याच्यामुळे ह्या याच्यामध्ये सर्व समाजाने एकत्र यायला पाहिजे, सर्व जाती धर्माने एकत्र यायला पाहिजे. पण तो विचार सर्वांनीच करायला पाहिजे. सर्वजण करत नसतात आणि जे हा विचार करतात ते पुढं जात असतात. त्याच्यावर त्यांनी दुसरा एक विचार सांगितलं की सुरुवातीला सगळेच आपण गरीब होतो, मी गरीब होतो, महेंद्र गरीब होता, रघुशेठ गरीब होते, आपण स्टेजवर असले चौधरी पण गरीबच असतील सुरुवातीला. तर वायटी देशमुख गरीब होता, वायटी गरीब म्हणजे त्याला बऱ्यापैकी होता. पूर्वी देशमुखांचं राज्य गव्हाणवर होतं, त्यांच्या जमिनी होत्या.
काजूची झाडं, आंब्याची झाडं होती. आम्ही काजू चोरायला जात असो. शाळेत होतो ना त्यावेळेला, त्याच्यावेळेला काजू चोरायला, त्या काजूही मिळत नव्हते खायला. शेलघरला आम्ही येत होतो, कशाला माहीत आहे? आईच्या बरोबर पाण्याचा हंडा घेऊन. मगाशी महेंद्राने सांगितल्याप्रमाणे टिपूल असायची, टिपूल त्याला म्हणतात. ते पाणी नुसतं हंडा खाली भरत नव्हता, भांडं छोटे घेऊन तो हंडा भरायचा, ते पायऱ्यांवर चढवायचा किंवा दोन रशी बांधूनशी बाहेर काढायचा. ही टिपूल लागली की पाण्याचे हे प्रकार होते. आणि आम्ही शिवाजीनगरला राहायला आलो नावाखाली फुटली म्हणून, पण त्यावेळेला पाण्याचे आमचे काही सोर्सच नव्हता. आणि रघुशेठची जी राटभाव म्हणतो, राटभाव, तिथं आम्ही पाणी न्यायला येत होतो. आणि त्यावेळेला येत असताना, जात असताना रस्त्यात आंब्याची झाडं लागली होती. आणि तुम्हाला माहीत आहे, आंब्याचं झाड दिसलं, चिंचेचं झाड दिसलं की पोरं काय करतात, दगड भरून आंबे आणि चिंचा पाडत असतात. आम्ही त्यावेळी ते आम्ही करत होतो. म्हणजे या दृष्टीनं पाहायला गेलं तर लहानपणी ही आपली अवस्था, पण सर्वांनी लहानपणी लहान असतो, चांगलं आपलं असतं, पण मोठं झाल्यावर लहान राहून चालत नाही. आपलं मन मोठं करावं लागतं. महेंद्राने ते केलं. जो पैसा आला त्यांनी सांगितलं, सूत्र सांगितलं की जमीन विकू नका. जवळजवळ 80-90% लोकांनी जमीन विकल्या आणि जे 25-30% काहीतरी राहिले असतील तर त्यांनी मात्र त्याचा आता फायदा मिळतोय. सरकार दरबारी आता आपण भांडतोय, बोलतोय. कालसुद्धा प्रशांत ठाकूरचं भाषण तुम्ही विधान भवनात ऐकलं असेल, प्रत्यक्ष मंत्री उत्तर देत होते. त्यानंतर परत सांगितलं, त्यांची अगदी आपले सामंत त्यांनी उत्तर दिल्यावर सुद्धा त्यांनी सांगितलं की नाही, याच्या बाबतीतली एक बैठक ही माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्यावर लागली पाहिजे आहे, त्यांनी याबद्दल निर्णय घेतला पाहिजे आहे. गावाच्या भोवतालची घरं असतील किंवा पलीकडं जे काय प्रोजेक्ट येतात त्याच्या बाबतीत असेल, सिडकोच्या बाबतीत असतील, तर त्यावेळेला त्यांनी लेखी उत्तर मंत्र्यांनी सुद्धा, शिंदे साहेबांनी सुद्धा दिलं आहे की नाही.
महिलांना सन्मान दिला पाहिजे. आपण सांगतो लाडकी बहीण अनेक योजना आल्या, 50% महिला आहेत, महिलांवर सगळं जग चाललंय. आज महिलां सगळ्या क्षेत्रात पुढं आहेत. तर त्यांना जो आपण सांगतो का अजूनही मी जेव्हा आयलोला लढतोय, आपण जगातल्या जवळजवळ 180 देशांमध्ये जेव्हा तिथं जेंडर इक्वॅलिटीसाठी लढाई सुरू आहे, तरी महिलांना सन्मान तो दिला जात नाही जो द्यायला पाहिजे. अधिक आज महिला एवढ्या शिकलेल्या असतात, मी सांगतो नोकऱ्या लावताना मला वर्षाला 200-300 नोकऱ्या मी देतो पर डे एक नोकरी, पण महिलांना नोकरी द्यायची असेल तर अधिकारी वर्ग महिला असली तर त्याला विरोध करतो. पण जेंडर इक्वॅलिटीसाठी आपला जो लढा आहे त्या महिलांना सन्मान दिला पाहिजे. आज या महिला ज्यांचा आपण सत्कार केला या कोण आहेत? ते स्वतःच्या ताकदीवर पुढे आले, त्यांना महिला म्हणून समर्थन नाही आहे. त्यांनी त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रात असेल, एज्युकेशनमध्ये असतील, तिरंदाजीमध्ये असतील, जिथं जिथं ते आहेत ते त्यांच्या स्वकर्तृत्वावर आले आहेत. आणि म्हणून त्यांना त्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहित करणं, त्यांचा आदर्श इतर सर्व महिलांनी घेतला पाहिजे आणि त्यांना समाजामध्ये पुढं आणलं पाहिजे. ही आपली मुवमेंट आहे.
आईच्या आपण सांगतो की आईच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण सन्मान देतो, आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय आणि एक आपण यांना एक चांगला व्यासपीठ देऊन त्यांचा सत्कार करणं हा त्याच्यामध्ये आपला उद्दिष्ट आहे.
आईची शिकवण आणि रामशेठ ठाकूर यांचा आदर्श समोर ठेवत आपण हे सामाजिक कार्य जोपासत आहात. विविध क्षेत्रात आपण हे संस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करताना कशा प्रकारचा आनंद व्यक्त होतो?
निश्चितपणे आम्ही सांगितलं का आम्हाला 10वीपर्यंत चप्पल नव्हती पायात, आम्ही अशातून आलो आहे. जेव्हा आम्हाला पाणी प्यायचं असलं तेव्हा विहिरीमध्ये आपण 30 फूट खाली जाऊन जो साचेल पाणी तो आपण आईच्या किंवा बहिणीच्या बरोबर काम केला. अनेक वाईट परिस्थितीमध्ये आम्ही एकत्र आलो. आपल्याला घेऊन काय नाही जायचं. आज हे बंगला बिंगला आहे, मी लोकांना म्हणतो आई वडिलांची ज्यांनी सेवा केली त्याला पैसे देव छप्पर फाडके देतो. जेव्हा आमचं लग्न झालं माझ्याकडे काय नव्हतं. शुभांगी काय महालक्ष्मी आहे, जसं आईचा सन्मान आहे तसा शुभांगीचा सन्मान आहे आणि म्हणून शुभांगी सतत बरोबर असते. आणि महिलांचा कॉन्ट्रीब्युशन आपल्या आयुष्यात फार माझं मोठं आहे आणि म्हणून आपण हे पुढे न्यायचा प्रयत्न. जसं आमच्या बाजूला आता हे लेकी सुना आहेत, या कोण आहेत? या मी कुटुंबाचा प्रमुख आहे आणि मला वाटतं की माझ्या लेकी सुना विमानात फिरल्या पाहिजे, त्यांना सन्मान दिला पाहिजे, त्यांना सगळे. म्हणून आपण वैष्णवी काश्मीर गेले, त्यांना दरवर्षी माझी तुळजापूर आणि याच्यासाठी बस ओपन असते, तारखा देत नाही म्हणून अडकते. तर त्यांना जिथं फिरायला जायचं आहे तुम्ही गेल्या पाहिजे. गुन्हा आता दुबई त्यांनी एवढा चांगला एन्जॉय केला, लिमोझिनमध्ये फिरल्या, मजा आली त्यांनी. तर परदेशात गेला 2 महिने आम्ही पासपोर्ट काढत होतो. कोण जाते त्यांच्याकडे पैसे असतील नवऱ्यांकडं, फॉरेनला कोण लाख रुपये खर्च करतोय? आपल्याला पैसा दिलाय तो समाजासाठी गेला पाहिजे. चांगला 1000-1200 घरांना लोकांना पैसे दिले असतील. अनेक गोरगरीब माझ्याकडे येतात, आजारी कॅन्सरवाले आहेत, डायलिसिसवाले, अनेक पत्रकारांना पण मी अनेक लोकांना घरांना मदत केली आहे. सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. आपण 1200 ते 1400 लोकांना घरांना मदत केली. मला मिळणारा 1 रुपयापैकी 70 पैसे समाजासाठी असले पाहिजे. जाताना मी रिकामा जाणार आहे. मी काय सांगितलं, एवढा मोठा बंगला आहे, माझा काही इमॅजिन होतो. लग्न झालं तेव्हा सांगितलं हां का झिलमिल सितारो का अंगण होगा, तुला चांगला बंगला असेल. पूर्वीचा बंगला मी तसा बांधला होता, हा बंगला ऑटोमॅटिक देवानं डोनेट केला. इलेक्शनला पडलो आम्ही, 3.5 कोटीचा त्याच्यामध्ये लॉस झालं. पहिले दागिने 50 लाखाचे विकायला, कुठली बायको दागिना विकून देते, तर ते माहेरचा हात तिने काढला. आज त्याच्यापेक्षा दुप्पट दागिने दिले मी, जगभर फिरते. पण एवढा मनाचा मोठापणा पण होता. आईचा जसा ते आमच्या उपकार आहेत तसे तिचे सुद्धा आहेत. नाहीतर 3.5 कोटी माणूस गेल्यानंतर डायबिटीसची गोळी सुरू झाली, 4 वाजता झटका यायचा असं उठल्यासारखं. पण तेव्हा लेकीने आणि शुभांगीने सांगितलं जेवढं विकता येईल तेवढं विका, परंतु आमच्याकडे पैसा नाही राहिला तर तुम्ही असले पाहिजे, तुम्ही असले तर आम्ही आहोत. हे असं कोण बायको आणि मुलगी कोणाचा हे देत नाही. मुलगा फॉरेनला शिकत होता, 50 रुपये महिन्याला पाठवायला माझी अडचण होती, जेवढा तुम्ही तर मला 25 वर्ष ओळखताय. म्हणून या सगळ्यामध्ये महिलांचा माझ्यामध्ये फार हे आहे. लेकीने चांगला विकून टाका तर टाका, मी आता शिकते, भाऊ शिकला, आमची तुम्ही चिंता करू नका, असं कोण सांगणार नाही. आणि म्हणून आम्ही घर विकला, दागिने विकले, प्लॉट विकले, त्याच वरती आलो. आता पुन्हा देवाने छप्पर फाडके पैसे दिले तर संपू का नको संपू?
येईल. आता पत्रकारांना काय कमी करतो का मी? सगळ्यात जास्त पत्रकार माझ्याजवळ आहेत का नाही? बरं आहे, मला नाही उभा राहायचा नाही, मला काय करायचा, तरी पत्रकार आहेत, महिला भगिनी आहेत, सगळं जग आहे आणि जगाचा आणि ती आई वडिलांची पुण्य आहे. आई वडिलांना 27 वर्षे सांभाळले. मी ज्यावेळेस 87ला ग्रॅज्युएट झालो, त्याला 1100 रुपयात स्टार्ट तरी 1000 रुपये आईकडे द्यायचो, 100 रुपये फक्त मला STच्या तिकीटाला, ST बसने मी जायचो. आज देवाने रेंज रोड दिली, हे दिला आहे, जगामध्ये 161 देशात निवडून याचा सन्मान आला, काम करतोय. आमच्याकडे लेबरमध्ये आणि हाऊसकिपिंगवाले पण केलॉगमध्ये 60,000 पगार घेतात, पण त्यांना ऑर्गनायझ काम करणं 38 केसेस झालं. लढाई फार मोठी आहे, लढाई संपली नाही, पण लढण्याचं काम करतो आणि त्याच्यामध्ये जेवढं चांगलं करता येईल तेवढं करू. मला कसं प्रत्येक माणूस हॅप्पी असला पाहिजे. मग माझ्या बहिणी आहेत, लेकी आहेत, सुना आहेत, बायको आहे, पोरगा आहे, त्यांना द्यायचं देऊन टाकला. 25% माझ्या समाजाला जातील, मी कमवणार ते समाजासाठी असणार. ऑब्जेक्शन त्यांचा असतो, कशासाठी खर्च करताय, 6-6 कोटीचा खर्च आहे, याचं द्यायचे आहेत, रिसॉर्टचं द्यायचे आहे, तर देईल ना, त्याचा काम आहे का नाही? मी पैसे वाटले तर तो देतो. ज्या दिवशी माझ्याकडे पैसे जाते त्याच्यानंतर एक रुपया येत नाही. पण माझं म्हणणं आहे, तुमच्याकडे पण पैसे असले ना, भले 5 रुपये लोकांना द्या, पण द्यायला सुरुवात करा, तुम्हाला 50 रुपये परत येतील. हा समाज शिकवणार रामशेठला मी ते फॉलो करतो. आईवडिलांचा सन्मान, समाजाचे आपण आहोत, आपण हे समाजाचे पिता आहोत. आम्ही जर इथं आलो तर मी माझ्याच पूर्ण 500 कोटीची प्रॉपर्टी करणार काय पाहिजे? एखाद्याचं घर होत असेल, 2 लाख दिले, 5 लाख दिले, 1 रुपया रेती दिली, विटा दिली, अनेक घरं आपण केली, पण त्याच्यामध्ये पुढं गेलं पाहिजे. आणि म्हणून आज कसं आहे, आपण दुसरं कोण असेल तर काय त्याला मतं मागायची आहेत, मला काहीच मतं नाही मागायची. क्रिकेट मॅचवांना पैसे द्या, हरिनाम सप्ताहाला द्या, मंदिरांना द्या, तो देतोय. तो ज्या दिवशी द्यायचा थांबेल त्या दिवशी तुम्ही पण माझ्याकडे येणार नाही. कशाला येतो तुम्हाला, त्याला 1 रुपया देत नाही. मग तुम्हाला सांगतो का आपण आता सन्मान माणसाचा आहे, तुम्ही आणि मी सेमच आहे. देवाने आपल्याला एवढंच दिला, नशिबात माझ्याकडे पैसे आले तरी समाजात द्या, एवढं त्याचा उद्देश आहे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.